नानी बरी आहेस का? हां, नाही आताच आले मी. हो, आता म्हणजे झाला तरी एक तास झाला ना. आईला बघायला आलते. आता काय करते, आपल्याला काही रवत आहे काही? मग आता एवढी आई मालवशा पडली जोरात ना ग नानी, मग बारा कमी लागले का बाई लई ना. मग नाही ना, मला वाटलं का मला केला सांगितलं मला, अं, मला ना दादानी केलता फोन. हं, हो ना, केलता ना. हां, दवाखान्यातून आणले नाही का? काय माहिती बाई, त्याने मला माहिती काही. जाऊ दे, मी नाही बाई का नाणी विचारीत बसत, खाला नुसताच वाद नाही का. मग आता नाणी तुला सांगते, आपलीच गोष्ट आहे, आपलीच घरचीच बात आहे, सांगू काही नको बे, नाही तर बोलशील बे कोणच्या तोंडावर आणि मग वाचा लचंड. अगं नाणी मला सांग, आता हिने आईला मालेव चढवायची काही चढायला सांगायची काही गरज आहे का? आणि बोलते का ठेवला बे मालेव पाय, निसणीवर चढली. तर निसणीवर चढली, ती कला चढली असेल, तिला काही याद लागते? हां, आता हिने जर करी नाही लवकर काम काही, मग आता तिला वाटतंयच ना का बाबा ही नाही करी, ही करील का, करते का नाही करी, करील तेव्हा करील, मला जाऊ दे बाई, मला लेकीच्या आहेत पोराच्या हल्ली, हां लग्न आहे. मग मग तिलाही हा का नाही, तिला काच ना का नाही, मग ती चढली, आता तिचा पाय घसरला, त्याला काय करेल ती. हिला नको, ही बोलते मला लय काम, हिला काय काम असतंय घरात, काय गणानी काम आहे सांग बरं. हां, चार माणसांचा करायचा त्या काय लिहिले काम, बोलते मला काम. ही चढली असती तरणी ताटी माझ्या म्हाताऱ्या आईला चढायला लावली हिने, ही चढली असती झाला नसता मालेव. मग काय करायचं होतं हिने करायचा ना, पण बोलायची सोय आहे का नाही ना बा, कोण बोलेल ना, कोण लागल तिच्या नादी, बाबा बाबा बा, तिचा तोंड कसं आहे माहिती आहे ना. हं? नाही ना, आपण कसा नाही ना बाई बोलू शकत, आपण दोन दिवस येणारी पाहुणी, त्या बोलावं तर त्या दादाला पटेल का? नाही ना पटणार. हं. दादा बोलल बाई तू आलेस आईला बघायला, माझ्या बायकोशी भांडण करून चाललीस, मग त्या बारा वाटतंय का सांग बरं? नाही ना बोलू शकत, आपलंच दात ना आपलंच वाट, जेव्हा आहे त्या गपचूप बघवाचा ना गप्प बसायचा, अशी तारा झाली. नाही पण नको गाई गाईला ह्या करायला. हां, मला वाईटच वाटतंय का नाही, काय करायचा, अशी भावजई आहे का ती धड नाही ना अजिबात. हं.
मग बोलते लोका बोलतील का हिने सुनेने नको काय करायला, तर लोका बोलतील तर तुम्ही केलं तसा. हां म्हातारी बाई मालीवर चढते, मग हिचं डोलं काय फुटलं? हां बोलणार नाही बोलणार ते मला नाही बोलूशी वाटत, पण आता काय की नाही केलंय तसा बोलण्यासारखा. हां मग तुम्हाला कसा दिसतंय ना नाही सांग बरं. हां दिसतंय ना चार माणसांना पण, त्यांना पण वाटते, पण बोलायची हिंमत कोणची आहे? बोलेल का कोणी तिला? त्या तोंड कोणी हातात धरेल? बा लय बेकार ना, लय आगाव बाबा बाबा नको, मला तर भीतीच वाटते बाबा त्याच्याशी, तिच्या नादालाच लागू नये. नाही मला काही भांडता पण येई नाही. आता बघल ना नेईल आईला, बघू आता. ती पण येई नाही, तिला बोले चल ग माझ्याकडं चल, चार आठ दिवस राहा ना. तर बोलते नको बाई आपल्याच जावाच्या घरी लोकांच्या घरी काला बोलते. आता मी काय लोकी नाही, लेकच आहे ना, मग यायला काय बरं, पण नको बोलते, लोकांच्या घरी नको बोलते. ती पण तशीच, दोघी सासू सुन्यासारख्याच बोलायचं म्हणजे, नाही तर काय आपला उलट मारा नव्हते माहिती आहे का दोघींच्यात, कोणाला वाईट बोलायचं ना कोणाला नाही. मग अशी कुठं तर नको म्हणून येवशी पण वाटत नाही ग नाही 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 अशी वाटत. म्हणून आता मी येते का तरी बघतेस ना तू, लवकर नाही ना येत मी कधीतरी आपली. आता ती पडली म्हणून आले मालेशा, निसणी पाय टाकला पडली, मग अशी कुठं तारा जाऊ दे, आपण नाही काय करायचं आपलं काही दोन दिवसाची पाहुणी आली का चालला. मग अशी तारा आहे, कोणाला सांगायचं ना कोणाला नाही, जाऊ दे चल.